दूर सरका, नाही तर आम्ही स्वतःला पेटून घेऊ. प्रशासन दूर सरका, नाही तर स्वतःला पेटून घेऊ. सर, सर, आमची एकच विनंती आहे, इथल्या लोकप्रतिनिधीला बोलवा आणि याच्यावर खोड करायला यावा, आमच्या मागण्या पूर्ण करा. आम्हाला पाणी पुरवठा नाही. आता फक्त दादानी अंगावरती पेट्रोल ओतून घेतलं. बोलवा ना, तुम्ही दादा त्यांना बोलवा ना. या ठिकाणी प्रशासनाला माझी विनंती आहे, त्यांनी इथल्या लोकप्रतिनिधीला बोलवावं आणि हा मुद्दा येथे सॉल्व्ह करावा, नाही तर आम्ही पण आम्हाला पेटून घेतलेलं राहणार नाही.
या ठिकाणी बाळराजे आवारे पाटील यांनी स्वतःवर पेट्रोल टाकून घेतलेलं आहे. आपण पाहताय, पेट्रोल टाकून त्यांनी स्वतःवर घेतलेलं आहे. त्यामुळं बाकी त्यांच्या अंगावर आता पाणी टाकण्याचा प्रयत्न कार्यकर्ते करत आहेत. काही इजा होऊ नये यासाठी काळजी घेत आहेत. अचानक या आंदोलनामध्ये थोडा वेगळा मोड आलेला आहे आणि बाळराजे आवारे पाटील यांनी लोकप्रतिनिधींनी इथं यावं, नसतं आंदोलन वापस घेणार नाही असा पवित्रा घेतलेला आहे. आणि पोलीस प्रशासन बाळराजे आवारे पाटील यांना ताब्यात घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आपण पाहू शकता, बाळराजे आवारे पाटील यांनी अंगावर स्वतःच्या पेट्रोल ओतून घेतल्यामुळं या ठिकाणी त्यांना सुरक्षित करण्यासाठी पोलीस प्रशासन त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे.
सगळे खाली बसा पहिले. सगळे खाली बसा. माझ्या बसा. बसा, बसा, तुम्ही सगळे खाली बसा. बसा, सगळे खाली बसा.
आपण पाहतो या ठिकाणी थोडं आंदोलनामध्ये अचानक घटनाक्रम बदललेला आहे. पोलीस प्रशासन आंदोलकाला आंदोलन मागं घेण्याची या ठिकाणी सांगत होते, मात्र आंदोलकांनी लोकप्रतिनिधींनी इथे यावं आणि आम्हाला ठोस आश्वासन द्यावं यासाठी आपण पाहतोय बाळराजे आवारे पाटील यांनी स्वतःवर हे पेट्रोल ओतून घेतलेलं आहे आणि आता त्यांचं आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आपण माघार घेणार नाही आंदोलन असं त्यांचं मत आहे. गावकरीही त्यांच्यासोबत आहेत. पोलीस प्रशासन आता काय भूमिका घेत आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे.
दिवस झाले माझी बहीण तिथं उपाशी आहे. आम्ही हे बघा, एवढंच काय एवढं आम्ही हजारदा सांगितलं होतं.
आपण पाहतो या ठिकाणी बाळराजे आवारे पाटील धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि याच आंदोलनाची कार्यकर्ती युवती राजश्री राठोड ही गेली 12 दिवसापासून कोरडेवाडी इथं आपलं आंदोलन करत आहे आणि आज आपण बघू शकतो या ठिकाणी गेली 1.5 तासापासून
मान्य करा, आम्ही प्रत्येक आंदोलकावर अन्याय केलाय.
गावकऱ्यांच्या सहभागाने छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. मात्र शेवटी
आणि आपल्या तोंडाला पाणी पुसून 200 रुपये गुंठ्यावर 200 रुपये देते.
त्यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेतलेलं आहे. मात्र पोलीस प्रशासनानं आणि गावकऱ्यांनी त्यांच्या अंगावर पाणी टाकून त्यांना सुरक्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हजारात दिसतात ना तुम्हाला, उद्यापासून लाखात येणार आहे. मराठवाड्यात का 1.5 वर्ष थकणारच नव्हतो मी. मराठवाड्यात 1.5 वर्ष
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे आंदोलन सुरू आहे. गेली 2 तास जवळजवळ होत आलेले आहेत.
आणि उद्यापासून या माधवच्या आमदाराच्या मायचा भोसडा या बहीणचोदनी आमच्या मागण्या दुर्लक्ष करतो का माधवच्या? दादा, तुम्हीच करू शकता. अख्खा कोरडवाडी गाव होतं, या बहीणचोदला स्पीकरवर फोन करून फोन लावला होता. जर मी माझ्या बापाच्या पोटचा असेल तर या जमीन जमिनीला परत आमदार होणार येणार. हिला डबल आमदार होणार नाही. हिची काय आहे का तुला मी दाखवतो. आणि प्रशासनाला सांगतो, जर तुमच्याकडे आमच्या मागण्या मान्य होत असतील तर आमच्याकडे या, नाही तर चालते व्हा, परत म्हणू नका. आणि चांगल्याला चांगले आणि वाईटाला वाईट आहे. कधी बी गावात
आपण पाहतो, गेली 2 तासापासून हे आंदोलन सुरू आहे. दोन्ही बाजूला बीड, अंबेजोगाई, कळंब या तिन्ही बाजूला आणि तिकडे धारूर कडेही वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक ठप्प झालेली आहे 2 तासापासून. दोन्ही महामार्ग सध्या जास्त रहदारीचे आहेत, मात्र 2 तासाच्या आंदोलनानं पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली आहे.
छिनालपणा या सरकार करतो आणि त्याला आमदार करतोय. एक वाटलं मला, एक फोन नाही, एक फोन. अपशंकर. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही, आम्ही इथून हलणार नाही, उठणार नाही. ज्याला जे करायचं ते करा, बस एवढंच सांगतो.
आपण पाहतो, अशा प्रकारे 2 तासापासूनचं आंदोलन सुरूच आहे. आंदोलनकर्ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. पोलीस प्रशासन त्यांना हे आंदोलन मागं घ्यावं म्हणून प्रयत्नशील आहे, मात्र ते आंदोलन पूर्ण करण्यावर ठाम आहेत.